सर्वांना नमस्कार. लोकवाङ्मय गृह आणि प्रगतिशील लेखक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा नाशिकमध्ये आपण इथे या दोन्ही पुस्तकाच्या, म्हणजे पहिला जो खंड आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचे मायाजाल युग, तंत्रज्ञानाची प्रबळ सत्ता, प्रबळ सत्ता म्हटलेलं आहे तंत्रज्ञानाची हा, आणि दुसरा खंड कृत्रिम बुद्धिमत्तेचे मायाजाल युग, सहमतीची हुकुमशाही, आणि त्याचं सब हेडिंग आहे ॲरिस्टोक्रसी टू टेक्नोक्रसी. टेक्नोक्रसी म्हणजे तंत्रज्ञानाचं राज्य, याच्यात प्रबळ सत्ता आलेला आहे. अशा दोन खूपच महत्त्वपूर्ण पुस्तकाचं प्रकाशन इथे नाशिकमध्ये होत आहे आणि आपण इथे सर्वजण आलात त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो, आभारी आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांनी मला हे पुस्तकं लिहायसाठी फोर्स केला, त्यांची प्रेमळ अशी धमकी होती माझ्यासाठी, ते मी लिहिले पाहिजे आणि ते मी मान्य केलं. तर डॉक्टर कानगो सर जे लोकवाङ्मय गृह हे प्रकाशनाचे प्रमुख आहेत ते आणि राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करतात, हे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. दुसरे ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम झालेला आहे, म्हणजे आम्ही ज्यांना पत्रकारितेमध्ये गुरु मानलेला आहे, म्हणजे माझी तशी त्यांची सरांची ही पहिली दुसरीच भेट आता, परंतु मी पत्रकारिता आल्यापासून किंवा त्याच्या आधीसुद्धा नव्हतो या पत्रकारितेमध्ये, जवळपास शिकत होतो. तर ज्यांना आम्ही गुरुस्थानी मानत होतो, म्हणजे ज्या सरांचं आता इथे ज्यांच्या हस्ते आपण केतकर सरांच्या हस्ते करतोय काम, प्रकाशन करतोय, त्यांचे कोणी त्यांच्यासोबत जे काम केलेलं आहे संजय आवटे, उद्या ज्यांचा कार्यक्रम आहे त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे जवळपास तीन वर्ष. तर सर असे आपल्या प्रकाशन कार्यक्रमाला लाभलेले आहेत. आणि तिसरे सर्वात महत्त्वाचे सामाजिक क्षेत्रात जे काम करणारे माझे दादा आहेत श्यामदादा गायकवाड, लढाऊ कार्यकर्ता, लढाऊ नेता आणि निस्पृह आणि प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्यांची जी महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आणि एक आंबेडकरी विचारवंत म्हणून त्यांची ओळख आहे. असे तीन वेगळ्या वेगळ्या विचाराचे लोक, एक गांधीवादी आहेत, एक मार्क्सवादी आहेत, एक आंबेडकरवादी आहेत, अशा वेगवेगळ्या तीन विचारांच्या, तीन वादांच्या आणि तीन तत्वज्ञानांची लोक या स्टेजवरती आहेत. मी पत्रकार आहे, राकेश एक प्रगतिशील लेखक संघ, एक ज्यांनी प्रेमचंदनी ज्या लेखक संघाचं नेतृत्व केलं अशा एका लेखक संघाचं नेतृत्व करत आहेत. असे आम्ही एक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक इथे आता या स्टेजवरती आलेलो आहोत. खरं म्हणजे मला अशी अपेक्षा होती की नागपुरामध्ये जवळपास दोन कार्यक्रम झाले आणि पहिल्या कार्यक्रमाला जवळपास साडेपाचशे लोक होते, हॉल पूर्ण पॅक, आणि नागपूर म्हणजे हॉलच्या बाहेर शंभर दीडशे लोक असतील, चारशे साडेचारशे लोक हॉलमध्ये होते, तेवढेच शंभर दीडशे लोक बाहेर असतील. दुसराही कार्यक्रम केला, जवळपास साडेचारशे लोक हॉलमध्ये असतील आणि पन्नास लोक बाहेर असतील.
म्हणजे ज्या आणि तिथे नागपुरामध्ये जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये गांधीवादी होते, काँग्रेसी होते, शिवसेना ठाकरे गटाचे लोक होते, राष्ट्रवादीचे लोक होते, नेते होते, जे प्रमुख नागपुरातले नेते आहेत या पक्षाचे अध्यक्ष असतील, कोणी आमदार असेल किंवा कोणी जिल्हा परिषद सदस्य असेल, असे प्रमुख लोक आले होते त्या कार्यक्रमाला ऐकण्यासाठी. म्हणजे असा एक एक असा ऑडियन्स होता की जो नागपूरची जी क्रीम म्हणता येईल आपल्याला विचाराची, वेगवेगळ्या विचाराच्या लोकांची, त्याच्यात आर एस एसचे लोक होते काही, असे लोक ऐकायला होते. मला अपेक्षा अशी होती की जेव्हा आपण नाशिकमध्ये कार्यक्रम करतो, जिथं साहित्याचं माहेरघर म्हटलं जातं, जिथं विवा शिरवाडकरांचं हे गाव म्हटलं जातं, तिथे सुद्धा असा एक ऑडियन्स राहील. आज तुम्ही इथं आलात, एक ऑडियन्स चांगला आहे, मात्र संख्या जी आहे ती माझ्या अपेक्षेनुसार नाही आहे, तरी काही हरकत नाही. आज आपण ज्या विषयावरती बोलतो आहोत तो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या भविष्याचा आणि वर्तमानाचा आणि भविष्याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि AI ज्या विषयावरती पुस्तकं लिहिली गेली आहेत, खरं म्हणजे हा माझा प्रांत नाही आहे, मी तंत्रज्ञानी आहे, टेक्नोक्रॅट नाही आहे, मी अच्युत गोडबोलेंसारखा एका I I T N नाही आहे, मी एक पत्रकार आहे. मी इकॉनॉमिकली विचार करतो, मी पॉलिटिकली विचार करतो आणि मी सोशल विचार करतो. A I socially, politically आणि इकॉनॉमिकली काय करत आहे, मी याचं गेल्या दहा बारा वर्षापासून वाचन करत होतो. आणि एकोणीसला जेव्हा माझा पहिला एक निबंध प्रकाशित झाला, परिवर्तनाचा वाटसरू, पुण्यामध्ये अभयकांतांनी तो प्रकाशित केला होता आणि तो सरांनी वाचला, कांगो सरांनी, आणि त्यांनी मग मला दिल्लीहून फोन केला की तुम्ही या पुस्तकावरती लिहिलं पाहिजे. असा हा टेक्निकल विषय आहे. मात्र या पुस्तकं आहेत, हे दोन्ही पुस्तकं, हे पुस्तकं टेक्नॉलॉजीच्या संदर्भातले टेक्निकल नाही आहेत. एक लक्षात ठेवा की हे तंत्रज्ञान म्हणजे कसं, AI कसं बनलं, त्यात काय काय असतं, कोडिंग कसं असतं, हे नाही आहे. अकॅडमिक पुस्तक नाही आहे हे. हे सामाजिक पुस्तक आहे, हे आर्थिक पुस्तक आहे, हे राजकीय पुस्तक आहे. तुम्ही जे राजकारण वाचता इतर याच्यात, AI कसं राजकारण करतं, AI कसं अर्थकारण चालवतं, AI कसं सामाजिकरण आणि समाजातले संबंध बदलते आहे, यावरची हे दोन्ही पुस्तकं आहेत. हे बोलत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भारतीय मानसिकता कशी आहे. मला वाटतं की बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला पहलगाममध्ये एक दहशतवादी हल्ला झाला. चार लोक ते घुसखोर होते असं म्हटलं गेलं सरकारने, परंतु ते काही सिद्ध करता आलेलं नाही अजून सरकारला. ते लोक आले चार लोक, त्यांनी तिथे काही लोकांना धर्म पण विचारला, मात्र पर्यटकांना त्यांनी मारलं. ते हिंदू होते आणि ज्यांनी पर्यटकांना मारू नका, वाचवण्याचा प्रयत्न करा असं म्हटलं, ते तीन मुसलमान होते त्यामध्ये. म्हणजे त्यांनी हिंदूंनाही मारलं आणि मुसलमानांनाही मारलं.
त्यानंतर सरकारने त्याचा खूप मोठा गौगौगा केला, हिंदू को मार डाला, धर्म पूछ के मार डाला आणि त्या संदर्भात आपण आता बदला घेतला पाहिजे. एक उन्मा उन्मादाचं वातावरण आपल्या देशामध्ये तयार झालं होतं आणि खास करून मुसलमानांना ट्रोलिंग करणं सुरू झालेलं होतं. आणि दोन दिवसांनी सरकारने ऑपरेशन सिंदूरची घोषणा केली. पाकिस्तान विरोधात आपण अठरा वर दिवस, सोळा दिवस जवळपास, कारण दहा मेला आपण ते युद्ध संपलेलं आहे ट्रम्पच्या म्हणण्यावरनं, सोळा दिवस हे युद्ध चाललं. या सोळा दिवसामध्ये जे कर्नल सोफिया कुरेशी आणि कॅप्टन व्योमिका सिंग ज्या युद्धाबद्दल ब्रिफिंग करत होत्या, भारताची बाजू मांडत होत्या, म्हणजे भारत सरकारच्या एका राज्यातल्या मंत्र्याच्या मंत्र्यांनी, एका सरकारच्या मंत्र्यांनी सोफिया कुरेशीला हम पाकिस्तान को बहन को सामने लाए हैं अशा पद्धतीने ट्रोलिंग करण्यात आलं. व्योमिका सिंग ही दलित होती, दलित आहे कॅप्टन व्योमिका सिंग, त्यांच्या जातीवरनं सुद्धा त्यांना ट्रोलिंग करण्यात आलं आणि एक उन्मादाचं वातावरण निर्माण केलं. आणि रक्त खून और पानी साथ नहीं बह सकता अशी पण घोषणा सरकारने आपल्या केली. मात्र ही घोषणा सप्टेंबर महिना येईपर्यंत ती पार विरघळली. म्हणजे भारत आणि पाकिस्तानशी क्रिकेट मॅच आपण खेळली पाहिजे अशी सरकारचे काही जे काही लोक समर्थक होते त्यांनी बाजू मांडली. एकीकडे म्हणतो आपण की रक्त आणि पाणी साथ नहीं बह सकता, मुसलमान असे आहेत, पाकिस्तान आमचा शत्रू आहे. आपण ज्या शब्दावर जे शब्द मांडतो, लोकांपुढे बोलतो, आपण त्या शब्दावर सुद्धा आपण कायम राहू शकत नाही असं भारत पाकिस्तानच्या क्रिकेट मॅच नंतर जाणवलं. म्हणजे केवळ सरकारमधलेच लोक त्याचे समर्थक असं नाही, तर ते क्रिकेट मॅच बघण्याकरता स्वतःच्या पैशातनं खिशातनं तिकीट खर्च पैसे खर्च केले आणि तिकीट खरेदी करून दुबईला जाऊन त्या स्टेडियममध्ये, भरगच्च स्टेडियममध्ये सर्व हिंदूंनी मॅच बघितली. भारतामध्ये ज्यांना ज्यांना दुबईला जाणं शक्य झालं नाही त्या लोकांनी घरामध्ये टी व्ही समोर बसून, दुकानामध्ये, ऑफिसमध्ये बसून ती मॅच मस्त आरामशीर आणि खूप आनंद घेत बघितली. एका वेळी असं म्हणत होतो आपण की पाकिस्तान आमचा शत्रू आहे, आपण त्याचा बदला घेतला पाहिजे आणि ऑपरेशन सिंदूर सुरू करू आहे, ते त्याच्यात रॉकेट बॉम्ब टाकले, त्यातले काही लोक मारले, आपले काही लोक मारले, त्यांनी त्यांचे विमान पाडले, आपण काही त्यांचे विमान पाडले. हे करत असताना आपण क्रिकेट मॅचमधनं त्या शत्रू राष्ट्राला आठशे ते हजार कोटी रुपये क्रिकेट मॅचमधनं आपण त्यांना मजबूत केलं, मदत केली आणि त्यांची अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम केलं.
ज्या समाजाला मूल्यव्यवस्था काय असते, तत्वज्ञानाशी शब्दाशी कायम राहिलं पाहिजे, आपण बोललेल्या शब्दाशी कायम राहिलं पाहिजे, आम जनता असो की सरकार असो, ज्यांना हे याबद्दल काही सोयीसुतक नाही आहे, अशा लोकांच्या हातामध्ये आता AI नावाचं शस्त्र हातात पडलेलं आहे. ज्यांना मूल्याबद्दल काही घेणं देणं नाही आहे, त्याच्याबद्दल निष्ठा नाही आहे, आपल्या शब्दावरती कायम राहण्याची त्यांच्यामध्ये धमक नाही आहे, असे लोक ज्यांना नैतिकतेचं काही घेणं देणं नाही आहे, शब्दाच्या वर आपण काय जे बोलतो त्यावर कायम राहिलं पाहिजे असं काही वाटत नाही, असे लोक ज्यांच्याकडे आता AI नावाचं जे शस्त्र आलेलं आहे, या शस्त्राचा वापर चांगला करतील याची काही हमी राहिलेली नाही. खरं म्हणजे दोन हजार चौदाचं जे इलेक्शन होतं या शस्त्राचा वापर करूनच हायजॅक करण्यात आलं. सर्व आता हिंदूंना असं वाटतं की आम्ही हिंदू राज्यकर्ते किंवा राजकीय पक्ष किंवा समर्थक किंवा हिंदुत्ववादी यांना आम्ही स्वतःहून मत दिलेलं आहे, असं अनेकांना म्हणजे सर्व लोकांना वाटतंय. ज्यांनी ज्यांनी मतं दिले त्यांनाही वाटतं आणि जे समर्थक आहेत ज्यांनी मतं नाही दिले त्यांना असं वाटतं की हिंदू सरकार या देशामध्ये आलेलं आहे. मात्र AI आणि मीडिया आणि सर्व जे डिजिटल चॅनल्स आहेत, डिजिटल कंपन्या आहेत, AI कंपन्या आहेत, म्हणजे अमेरिकेतल्या असतील, त्या इंडियातल्या असतील, ते फेसबुक असेल, ते कॅम्ब्रिज अनालिटिका कंपनी असेल, ज्याचं काम भारतामध्ये अमरीश त्यागी नावाचे के सी त्यागी, नितीश कुमार जे आता सत्तेवर आले त्यांच्या पक्षाचे सर्वात मोठे नेते, त्यांचा मुलगा तो जो कॅम्ब्रिज अनालिटिकासाठी भारतात काम करतो, त्या सर्वांनी लोकांनी मिळून आणि त्यामध्ये जाहिरात एजन्सीपासून मीडियापासून सर्व या सर्व लोकांनी सर्व हिंदू लोकांचे मेंदू ताब्यात घेतले, त्या शस्त्राचा वापर केला, AI शस्त्राचा वापर केला, मीडिया शस्त्राचा वापर केला आणि तुमच्याकडनं सहमती मिळवून घेतली आणि सत्तावर ते बसलेत. चौदाच्या इलेक्शनमध्ये सुद्धा हे केलं, एकोणीसच्या इलेक्शनला सुद्धा हे केलं, मात्र चोवीसला थोडा त्यांना झटका बसला. म्हणजे जनमत एवढं विरोधात असताना सुद्धा ते सत्तेवर पुन्हा चोवीस मध्ये आले. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की आता बिहारमध्ये जे इलेक्शन जिंकलेले आहेत ते लोकशाहीपुढे फार मोठे आव्हानं उभी झालेली आहेत. हे पुस्तक जे दोन्ही पुस्तकं ही लोकशाहीपुढे जी आव्हानं उभी झालेली आहेत आमच्या स्वातंत्र्याबद्दल, त्याच्याबद्दल हे चिंता व्यक्त करतात. लोकशाहीपुढे प्रोपोगंडा, पॉप्युलिझम आणि AI हे तिसरं शस्त्र आहे. या तीन गोष्टींनी सर्वात मोठं आव्हान उभं केलेलं आहे लोकशाहीपुढे. तुमची लोकशाही शाबूत राहणार की नाही अशी चिंता तुम्ही केली पाहिजे. ऑलरेडी आपल्या देशामध्ये लोकशाही धोक्यात आहेच, म्हणजे जातीयता हा आपल्या नसानसात भिनलेला हा विकार आहे.
आणि दुसरी आता धर्मांधता. या दोन गोष्टी तर आहेतच. या दोन गोष्टीचा पॉप्युलिझम करणं, लोकांनाच तुष्टीकरण करणं, बहुसंख्य लोकांचं, हिंदू लोकांचं, आपल्या देशामध्ये बहुसंख्य हिंदू आहेत. मी या पुस्तकामध्ये जे तुलना केलेली आहे, तुर्कस्तान, तिथे बहुसंख्य मुसलमान आहेत आणि ट्रम्प जिथे निवडून येतात तिथे तिथे ख्रिश्चन आहेत. जिथं जिथं ज्या ज्या धर्माचे बहुसंख्य लोक आहेत त्यांचं धार्मिक पॉप्युलिझम वाढवणं, त्यांना नार्सिझममध्ये कन्वर्ट करणं आणि त्यांचे मेंदू ताब्यात घेणं आणि त्याचा प्रोपोगंडा करणं आणि सत्तेवर येणं आणि सत्ता कोणत्याही पद्धतीने राबवायचं, मात्र ती सत्ता जाणार नाही त्याकरता पूर्ण निवडणूक मॅनेज करणं, अशा प्रकारचं एक मोठं आव्हान लोकशाही पुढे आहे. लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य, व्यक्तीचं स्वातंत्र्य खूप महत्वाचं असतं. AI जे आहे त्यांनी तुमचं व्यक्तिगत स्वातंत्र्य धोक्यात आणलेलं आहे. ते तुमच्यावर पाळत ठेवते, चोवीस तास पाळत ठेवते. म्हणजे तुम्ही झोपले नसाल, तुमचा मोबाईल जर बाजूला असेल तरी तो तुमच्यावरती वास ठेवून असतो. तुम्ही कोणाशी बोलता, काय करता, झोपल्या, किती वेळ बंद ठेवला फोन, हे सर्व रेकॉर्ड होत आहे. तुमचं जे गोपनीयता आता शब्द वापरला आहे, ज्याला प्रायव्हसी म्हणतात, खाजगीपण आमचं घरातलं, बेडरूममध्ये प्रायव्हसी असेल आमची, आमच्या घरातली प्रायव्हसी असेल, ती सर्व धोक्यात आलेली आहे. त्या सर्व गोष्टी लोक स्वतःहून रील बनवून हे रील्स त्याच्यामध्ये केलेले आहेत. मी एक शेवटचं सांगतो आणि मी माझं संपवतोय की या सर्व गोष्टी जे जे काही पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे त्याची एक गोळाबेरीज मी मांडलेली आहे. लोकशाही आहे, अर्थव्यवस्था आहे, हे सर्व आहे आणि हुकुमशाही येणार आहे किंवा सहमती हुकुमशाही आलेली आहे, या गोष्टी आहेत. त्यातला आणखी एक शेवटचा मी एक सांगतो, जे काही बाकीचे गेले की येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या नोकऱ्या जाणार आहेत, लोकांना काम राहणार नाही, त्यांचे त्यांना सरकार काहीतरी पाच हजार रुपये जसं शेतकऱ्यांना मिळतंय किंवा आता महिलांना मिळतंय, असे पाच हजार रुपये महिन्याला मिळत जातील. तुम्ही तेवढे पाच हजार रुपयामध्ये जे काही तुमचं भागते ते करा, खा, दुसरं काही मागायचं नाही, अधिकार मागायचे नाही. आणि या पद्धतीने बिना कामाचा समाज, युजलेस सोसायटी तयार होणार आहे. ही युजलेस सोसायटी जेव्हा तयार होईल तेव्हा समाज हा घातकतेकडे वळणार आहे. हे पुस्तक त्याकडे लक्ष वेधते आहे. ए आयचं जर मी आता मला वाटतं एक पंधरा दिवसाआधी मी जेफ्री हिंटन यांचा एक इंटरव्ह्यू ऐकलाय. त्यांनी असं म्हटलं आहे की अणुबॉम्बला जसं आपण एक मानवजातीवरती मोठं संकट म्हणतो, तशा पद्धतीनं त्यांनी मानवजातीवरती आलेलं हे मोठं संकट आहे असं म्हटलेलं आहे. सध्या फक्त वीक AI आलेला आहे, याच्यानंतर ए जी I येणार आहे, जनरेटिव्ह AI, आणि त्यानंतर सुपर AI येणार आहे. ज्यावेळेस सुपर AI येणार आहे आणि ज्यावेळेस जनरेटिव्ह येणार आहे त्यावेळेस यापेक्षा खूप काम मोठं होणार आहे. त्यावेळेस तुमचं व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, लोकशाहीचं स्वातंत्र्य आहे, तुमची अर्थव्यवस्था आहे, तुमचा रोजगार आहे, नोकऱ्या आहेत, तुमचे सामाजिक संबंध आहेत, नवरा बायको संबंध आहेत, विवाह संस्था आहे, या सर्व गोष्टीचे प्रॉब्लेम निर्माण होणार आहे, क्रिएट होणार आहेत. केवळ भारतापुरता मर्यादित विषय नाही आहे, हा पूर्ण जगभराचा विषय आहे, पूर्ण मानवजातीचा विषय आहे. म्हणून मी ए आयला हे ॲटम बॉम्बपेक्षाही घातक शस्त्र मानतो. कारण एक ॲटम बॉम्ब एखाद्या नागासाकी टाकला तर केवळ एका शहराचा विध्वंस करते, A I हे पूर्ण जगभर पसरलेलं आहे आणि जगभराचा विध्वंस करायचा मागे लागलेला आहे. अशा विषयाकडे लोकांचं लक्ष जावं म्हणून हे पुस्तक तुमच्या पुढे आणलेलं आहे आणि ही पहिल्या आवृत्तीला खूप चांगला प्रतिसाद मिळाला लोकांचा. त्यानंतर ही दुसरी आवृत्ती आलेली आहे. या दुसऱ्या आवृत्तीला सुद्धा आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती करतो. पहिला खंड वाचल्याशिवाय तुम्हाला दुसरा खंड समजणार नाही, कारण पहिल्या खंडामध्ये टेक्नॉलॉजी सर्व कृत्रिम जन्मापासून तर कृत्रिम मृत्यूपर्यंत, इच्छा मरणापर्यंत, कृत्रिम इच्छा मरणापर्यंत या टेक्नॉलॉजी कशा कार्यरत असतात, सामाजिक जीवनाशी कशा काम करतात त्याचं वर्णन आहे. आणि दुसऱ्या खंडामध्ये मग हे कसं इकॉनॉमिकली काम करतं, पॉलिटिकली काम करतं, हे दुसऱ्या पुस्तक दुसऱ्या खंडामध्ये आहे. म्हणून पहिला खंड जर खरेदी केला आणि वाचला तर दुसरा खंड वाचून फायदा आहे. नाही तर दुसरा खंड तुम्ही घ्याल आणि मग म्हणाल की आम्हाला काही समजलं नाही यातलं, तर ते समजणं शक्य होणार नाही तुम्हाला. त्याकरता हे दोन खंड मी लिहिलेले आहेत. आपण याचं स्वागत करावं. आणि या कार्यक्रमाला हे सर्व मान्यवर आलेले आहेत आणि वेगवेगळ्या विचाराचे इथे टॅलेंट आणि लिजंड लोक आलेले आहेत, त्यांचं आपण ऐकून घ्यावं. नमस्कार.